नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी एक आज टमॅटोपासून रेसिपी आणलेली आहे. सुंदर गावठी टमॅटो आहेत, छान लाल जरद आणि इतकी अप्रतिम रेसिपी होणार आहे, सगळ्यांना आवडणारी. छान असे टमॅटो घेतलेले आहेत, त्याचे अशी बुडखं काढून टाकलेली आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. किती लाल लाल जरद दिसतायत पहा. ही गोल गोल टमाटो आहेत ते असे गावठी आहेत आणि आपल्याला त्याच्यापासून एक रेसिपी बनवायची आहे. टमॅटो कापून घ्यायचे आहेत, मोठे मोठे कापायचे आहेत, असे जास्त बारीक वगैरे कापवायचे नाहीत. सगळे मी असे कापून घेते आणि आपल्याला दुकानामध्ये महागड्या प्रमाणामध्ये मिळणारा असा पदार्थ घरच्या घरी करून बघायचा आहे. आणि घरच्या घरी केलेली रेसिपी किंवा काही पण खूप सुंदर तर लागतेच, पण तेवढीच आपल्याला स्वच्छता वगैरे करून केलेली असते. आता टॅमॅटो मी एका भांड्यामध्ये ठेवलेला आहे गॅसवरती. त्याच्यामध्ये मी एक मोठा कांदा टाकणार आहे, लसूणही टाकणार आहे 4-5 पाकळ्या, आणि ही बेडगी मिरची आहे लाल कश्मीरी, लाल कश्मीरी म्हणजे आपली छान असा कलर येण्यासाठी. आता ते सगळं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. असं तेल नाही काही नाही आपल्याला टाकायचं आहे, असं शिजवून घ्यायचं आहे छान असं टॅमॅटो मऊ होस तोपर्यंत. सुंदर असं कलर येणार आहे त्याला. आपली बेडगी मिरची लाल जरत आहे, अजिबात तिखट नाही आहे, ती ती तुकडे करून असे घेतलेले आहे त्याच्यामध्ये, ती सुद्धा छान शिजेल त्याच्यामध्ये. असं सगळं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे सगळं. 10 मिनटं तरी शिजायला लागतील त्याला. पाणी सुटलेलं आहे टोमॅटोला, छान शिजत आलेलं आहे. आता आपण हलवत राहायचं आहे सारखं, खाली जळून द्यायचं नाही, ते खाली लागण्याचा संबंध असतो त्याला, कारण ते त्याच्यात आपण पाणी वगैरे काही घातलेलं नाही, नुसतंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे सगळं. आता आपण शिजवल्यानंतर थोडंसं झाकण ठेवू, म्हणजे आणखीन व्यवस्थित शिजेल, वाफ बसेल त्याला आणि मऊसूद असं करून घ्यायचं आहे आपल्याला. पहा आता झालेलं आहे. गॅस बंद करू आणि थंड करून घेऊ.
थंड केल्यानंतर आपल्याला चाळणीत घेतलेलं मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे आणि त्याचं प्युरी करायची आहे. बारीक वाटून घ्यायचं आहे एकदम. पहा, एकदम बारीक म्हणजे आपल्या चाळणीने गाळून घेऊ आपण. ही चाळण घेतलेली आहे, तिने गाळून घ्यायचं आहे, एवढं बारीक करायचं आहे. पहा, मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे आणि गाळून घ्यायचं आहे आणि म्हणजे त्याच्या बिया राहतील किंवा काही असं मोठं थोडं राहिलं असेल ते छान खाली गाळून येईल आपल्याला आणि वरती चोथा राहील. असं आपल्याला बनवायचं आहे सॉस. घरच्या घरी सॉस बनवायचा म्हणजे किती सुंदर अप्रतिम लागणार. कारण आपण दुकानामध्ये गेलो तर की तो असतो साठवलेला असतो आणि हा ताजा ताजा आपण सॉस बनवून खाणार म्हणजे किती सुंदर लागणार आहे. आणि त्याच्यात आता मी मिक्सरचं भांडं धुवून घेते आणि पाणी घालून घेते, म्हणजे सगळं ते काही असेल खाली पडेल आणि चोथावरती राहील. टोमॅटोचा गर पूर्ण गाळून येईल खाली आणि चोथावर येईल. पहा, असं वाटलं तुम्हाला तर करून आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईबही करा. छान गर मिळालेला आहे आपल्याला आणि चोथावर राहिलेला आहे टोमॅटोचा. भांडं घेतलेलं आहे आणि गॅसवर ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण छान अशी मिरी पावडर टाकू. 1 चमचा घेतलेला आहे आणि मीठ चवीनुसार घालायचं आहे मैत्रिणींनो. साखर घातलेली आहे 2 चमचे. आपल्याला आंबट, गोड, तिखट असा पदार्थ बनवायचा आहे. आणि मिरी पावडर आणि थोडं साखर आणि आंबट असा टोमॅटो, इतका अप्रतिम सॉस तयार होतो घरी, तुम्हाला वाटणारही नाही आपण घरच्या घरी बनवलं आहे असं. कोणी पाहुणे आलं तर दिला तर असं वाटणारसुद्धा नाही का हा घरी बनवलेला सॉस आहे, इतका मस्त होतो. पहा, तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका का हा तुम्हाला सॉस कसा वाटला. हे पूर्ण आपलं पाणी आटून घ्यायचं आहे, जेवढं आपण पाणी टाकलेलं आहे सॉसमध्ये. आता थोडं आणखीन मीठ घालून घेते चवीनुसार. मला थोडंसं कमी वाटलं म्हणून परतही थोडं घालून घेतले.
आणि आपल्याला तिखट वगैरे काही घालायचं नाही, फक्त मिरची आणि मिरी पावडरचा तिखट याच्यामध्ये पाहिजे. पहा आता होत आलेला आहे, छान असा घट्टसर झालेला आहे. असा खाली पडला नाही पाहिजे, अजून थोडं व्हायला पाहिजे आपल्याला. चमच्यामधून आपण घेतला तर असं खाली पडला नाही पाहिजे. असा सॉस झाला तर तो आपल्याला टिकतो, नाहीतर टिकणार नाही पाणी जर राहिलं तर. म्हणून सगळं पाणी छान आटवून घ्यायचं आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे, खाली बसता कामा नये, नाहीतर त्याचा असं करपटलेला वास येईल आपल्याला आणि तो खायला अजिबात चांगला लागणार नाही. आता आपण विनेगर घ्यायचं आहे, चिंगचं विनेगर घेतलेलं आहे, ते 2 चमचे आपल्याला घालायचं आहे. ते याच्यासाठी घालायचं आहे का आपला सॉस थोड्या दिवस तरी टिकून राहील घरामध्ये. बाहेरचे सॉस आणतो ते सुद्धा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवावंच लागतात, पण आपण घरच्या घरी बनवलेला पण सॉस तेवढाच अप्रतिमपणे टिकून राहील, म्हणून आपल्याला विनेगर घालून घ्यायचे. आता मी गॅस बंद केला आहे, झालेला आहे मस्त घट्ट. पहा आता आपण एक काचेचा बाउल घेतलेला आहे, त्याच्यात छान भरून ठेवू. काचेच्या बाउलमध्ये भरा, बरणीमध्ये भरा किंवा बॉटलमध्ये भरा, असा सगळा भरून घ्यायचा आहे. आणि आपण 2 दिवस 3 दिवस असा बाहेरही ठेवू शकतो आणि नंतर जसा लागेल तसा आपण फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकतो. असा अप्रतिम झालेला आहे. पहा तुम्हाला वाटलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कसा झालाय तो मला नक्की सांगा. किती सुंदर कलरसुद्धा आलेला आहे त्याला, कोणी म्हणणारही नाही का आपण घरच्या घरी केला आहे. पहा असं चमच्याने पडला नाही पाहिजे खाली, पहा असं झाला तर समजायचा आपला सॉस तयार रेडी झालेला आहे, घट्ट एकदम, म्हणजे अप्रतिम लागणार आहे, मस्त. पहा मला कमेंट करून सांगा कसा वाटला तुम्हाला. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.